मुख्यमंत्री विधिमंडळाच्या पटलावर या संदर्भामध्ये खोटं बोलत होते. ते माध्यमामध्ये सुद्धा खोटं सांगत होते. परभणीमध्ये त्याचा अंत्यसंस्कार होऊ नये याच्यासाठी सुद्धा पोलीस प्रयत्न करत होते.
हो.
सोमनाथची बॉडी घेऊन जात असतानाची अँब्युलन्स अडवल्या गेली, तो ड्रायव्हर तिथून गायब होतो, चावी घेऊन तो गायब होतो, ड्रायव्हर येतो तर चावी नसते. शासनाला करायचा होता की ही केस दबली पाहिजे, याच्यातले पुरावे नष्ट झाले पाहिजेत, ते पुरावे समोर येऊ नयेत, हा सगळा प्रयत्न मुख्यमंत्री आपल्याला तिथे करताना दिसत होते. पोलिसांनी 8 FIR दाखल केल्या आहेत या सगळ्या घटनेच्या. ज्या सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या लोकांवर मारहाण झाली अशा 23 कंप्लेंट दाखल आपल्या लोकांनी केल्यात, पण त्याचा FIR मध्ये टर्नआउट झालेला नाही. ह्युमन राईट्स कमिशनकडे प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या बिहाफमध्ये कंप्लेंट दाखल केली. आयोगाने तो अजून अहवाल आपल्याला पूर्णपणे दिलेला नाहीये. सोमनाथ सूर्यवंशी आणि इतर जे काही 27 लोक पोलीस कस्टडीमध्ये होती त्यांना मारहाण झालेली आहे.
नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतोय. परभणी येथे 3 महिन्यांपूर्वी संविधानाच्या विटंबनेची घटना घडली होती. त्यानंतर महाराष्ट्रभर त्याचे अनेक प्रतिसाद उमटले, आंदोलन निषेधार्थ आंदोलने सुरू झाली. त्याच्यामध्ये कायद्याचा अभ्यास करणारा सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. तो मृत्यू पोलीस कोठडीत झाला होता. त्यानंतर अनेक आरोप प्रत्यारोप झाले. खुद्द देशाचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुर्धर आजाराने मृत्यू झाल्याचं कारण विधान भवनात सांगितलं. पण वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी ट्विटद्वारे सांगितलं की हा मृत्यू पोलीस मारहाणीत झालाय आणि याचा सबळ पुरावा त्यांनी जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे, अहवाल आहे, तो सादर केला. या संदर्भात त्यांना न्याय मिळवण्यासाठी ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग यांनी मानवाधिकार आयोगाकडे तक्रार दाखल केली आणि मानव आयोगाने अधिकाराने त्याची दखल घेत त्या ठिकाणी त्या पोलिसांना उत्तर देण्यासाठी नोटिसा पाठवल्या. या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत स्वतः ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग सरांसोबत. सर, आपलं या प्रबुद्ध चॅनलवर खूप खूप स्वागत. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आणि मृत्यूनंतर त्या ठिकाणी खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा मृत्यू जो आहे तो त्यांना श्वसनाचा दुर्धर आजार झाला त्याच्यामुळे झालेला आहे, परंतु पोस्टमार्टम रिपोर्ट वेगळंच सांगतोय. तर यावर आपण काय सांगाल?
नाही, जसं तुम्ही सुरुवातीला म्हणाला की मुख्यमंत्री विधिमंडळाच्या पटलावर या संदर्भामध्ये खोटं बोलत होते आणि ते माध्यमामध्ये सुद्धा खोटं सांगत होते. आणि म्हणून मग जे जे पावलं बाळासाहेबांनी या संदर्भामध्ये घ्यायला सांगितली की त्यांचा पोस्टमॉर्टम कुठे झाला पाहिजे, तर पोस्टमॉर्टम औरंगाबादच्या हॉस्पिटलमध्ये झाला पाहिजे, कारण तिथे लॅबोरेटरी आहे, बाकीच्या ठिकाणी नाही आहे. ही काळजी आपण सुरुवातीपासूनच ज्या केसेस लिगल एव्हिडन्सेस बिल्ड करायचे असतात ते लिगल एव्हिडन्स बिल्ड करण्याच्या अनुषंगाने ज्याप्रमाणे सूचना बाळासाहेबांनी दिल्या त्या पद्धतीनं ते होत होतं. कारण तुम्ही जर बघितलं, तुम्हाला आठवत असेल तर परभणीमध्ये त्याचा अंत्यसंस्कार होऊ नये याच्यासाठी सुद्धा पोलीस प्रयत्न करत होते.
हो.
म्हणजे सोमनाथची बॉडी घेऊन जात असतानाची अँब्युलन्स अडवल्या गेली, तो ड्रायव्हर तिथून गायब होतो, चावी घेऊन तो गायब होतो, ड्रायव्हर येतो तर चावी नसते, राईट? तुम्ही ते लातूरलाच नेलं पाहिजे. म्हणजे आम्ही त्या ठिकाणी होतो, सर्वजित बनसोडे त्या ठिकाणी होते, ॲडव्होकेट बनसोडे तिथे होते, डॉक्टर अनिल जाधव तिथे होते. अनिल जाधवांना फोन येतात भाजपाच्या खासदारांचे की नाही तुम्ही प्रयत्न करा. ती म्हणजे जेवढा प्रयत्न शासनाला करायचा होता की ही केस दबली पाहिजे, याच्यातले पुरावे नष्ट झाले पाहिजेत, ते पुरावे समोर येऊ नयेत, त्याचं एव्हिडन्स तयार होऊ नये, हा सगळा प्रयत्न मुख्यमंत्री आपल्याला तिथे करताना दिसत होते.
बर.
पण ती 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 बाजूला सारून त्याच्यावर काम करत आपण ही केस उभी केली. तुम्हाला आणखी एक नोंद म्हणून मी सांगतो की पोलिसांनी 8 FIR दाखल केल्या आहेत या सगळ्या घटनेच्या.
बर.
ज्या सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या लोकांवर मारहाण झाली अशा 23 कंप्लेंट दाखल आपल्या लोकांनी केल्यात, पण त्याचं FIR मध्ये टर्नआउट झालेलं नाही. म्हणजे FIR करण्यासाठी सुद्धा आपल्याला हायकोर्टाची धाव घ्यावी लागत आहे, राईट?
बरोबर.
आणि म्हणून मग जो एक पोलीस कस्टडियल डेथ जर झाली तर सुप्रीम कोर्टाच्या निवाड्यानुसार डिस्ट्रिक्ट सेशन जजेसला ती माहिती ह्युमन राईट्स कमिशनला द्यावी लागते. त्यांनी ती तशी माहिती 15 तारखेला दिली आणि आपण सुद्धा ह्युमन राईट्स कमिशनकडे प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या बिहाफमध्ये कंप्लेंट दाखल केली आणि ती कंप्लेंट दाखल केल्या कारणाने आपण आता कंप्लेनंट म्हणून आणि त्यांचे वकील म्हणून त्या केसचं फॉलोअप करू.
सर, आता न्यायदंडाधिकारी यांनी जो अहवाल सादर केलाय त्याच्यामध्ये न्यायदंडाधिकाऱ्यांनी निष्कर्ष नेमके काय काढले होते?
तो अहवाल पूर्णपणे साधारणतः 451 पानाचा तो पूर्ण अहवाल आहे. आयोगाने तो अजून अहवाल आपल्याला पूर्णपणे दिलेला नाही आहे. आपण जो ॲडव्होकेट संदानशिव साहेबांनी सुद्धा जो औरंगाबाद खंडपीठाकडे जे एक पिटिशन केली आहे त्याच्यामध्ये सुद्धा तो अहवाल आपण मागितला आहे. कमिशनकडे आता आपण एक लेखी तक्रार करून तो अहवाल पूर्ण 3 बॉक्समध्ये तो अहवाल आहे, 450 पानाचा अहवाल आहे, तो अहवाल पूर्णपणे आपण मागू. पण आता ज्या प्रोसिडिंग्स मांडल्या गेल्यात ह्युमन राईट्स कमिशनच्या माध्यमातून आणि जो एक संक्षिप्त अहवाल त्यांनी आपल्याला दिलेला आहे, म्हणजे कंप्लेनंटला म्हणून दिलेला आहे, त्या याच्यामध्ये त्या प्रोसिडिंग्समध्ये कमिशन हे स्वीकारते आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटला तिथे कोट करते की 11 आणि 12 तारखेला सोमनाथ सूर्यवंशी आणि इतर जे काही 27 लोक पोलीस कस्टडीमध्ये होती, त्यांना मारहाण झालेली आहे. 11-12 तारखेला जे मारहाण झाली आहे त्या मारहाणीचा परिणाम म्हणूनच सोमनाथ सूर्यवंशी यांचा कस्टडियल डेथ झाला आहे, हे त्याच्यामध्ये अधिकृतपणे कमिशनच्या त्या प्रोसिडिंग्समध्ये आणल्या गेलेलं आहे. आणि कमिशनच्या इन्व्हेस्टिगेशनचा भाग म्हणून मग त्यांनी जे प्रिझनचे सुप्रिटेंडंट आहेत त्यांच्याकडून अहवाल मागितला, त्या अहवालाची कॉपी आपल्याकडे मिळालेली नाही. आणि SP कडूनही अहवाल मागितला, पोलीस इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर यांनी तो एक अहवाल सादर केलेला आहे. या दोन्ही अहवालाची कॉपी आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटच्या अहवालाची कॉपी आपण ती घेऊ आणि त्याच्यानंतर आपण आपलं म्हणणं कमिशनच्या पुढे मांडू.
आता हा जो अहवाल होता याच्यातून सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला, या मृत्यूला जबाबदार कोणत्या लोकांना ठरवण्यात आलं किंवा कोणत्या अधिकाऱ्यांना ठरवण्यात आलं?
जसं मी म्हणालो की प्रोसिडिंग्स मध्ये 131 आणि 132 पॅरामध्ये जी माणसं जी नावं लिहिलेली आहेत ती नावं एक्सप्लिसिटली तिथे लिहिली गेलेली नाही, पण ती जी नावं लिहिली गेली आहेत ती सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला जबाबदार आहेत असं कमिशनच्या प्रोसिडिंगमध्ये स्पष्टपणे म्हटलं गेलेलं आहे. आणि मग आपण जो एक संक्षिप्त अहवाल बघतो त्याच्यामध्ये साधारणतः 67 पोलीस कॉन्स्टेबल आणि बाकी जे पोलीस अधिकारी आहेत त्यांची नावं तिथे आपल्याला दिसतात की इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर मरेचं त्याच्यामध्ये नाव आहे किंवा बाकी जे पोलीस अधिकारी तिथे होते, पोलीस सब इन्स्पेक्टर, त्यांची नावं तिथे आहेत. पण ती 132 आणि 131 पॅरामध्ये आहेत का तर ते आता मला सांगता येणार नाही, कारण तो अहवाल आपल्याला कॉपी त्याची मिळालेली नाही. पण PSI गाळे असतील, बंद खंडाके असतील, गीते असतील, तुरनार असेल, या सगळ्या PSIची नावं PSIच्या स्तरावर काम करणारे आणि जे PI investigation officer होते शरद मोरे म्हणून यांच्या संदर्भामध्ये की यांनी जी मारहाण केली 11 आणि 12 तारखेला त्याच्यातून मृत्यू झालेला आहे असं त्या एक संक्षिप्त अहवालामध्ये म्हटलं गेलेलं आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला त्यावेळी पोलीस खाते असेल त्यांच्याकडून अनेक स्टेटमेंट बाहेर आले. त्यानंतर गृहमंत्र्यांनी विधान भवनात स्टेटमेंट तर केलं होतं, त्याबद्दल आपण बोललाच आहात. परंतु त्यांनी केलेली विधाने ही कितपत खरी ठरली किंवा त्यामध्ये खरं तथ्य होतं का?
नाही, तो मुख्यमंत्री आपले फोकनाळ माणसं आहे. म्हणजे आताही दंगलीमध्ये ते खोटं बोलतायत. बाळासाहेबांनी जेव्हा बजरंग दल आणि VHPचं नाव घेतलं तेव्हा त्यांचा सूर बदललेला आपल्याला दिसतो, राईट? आणि मग ते त्याच्यावर शांत झालेले दिसतात. म्हणजे नाही तर हा माणूस प्रत्येक ठिकाणी खोटं आणि रेटून बोलण्याचं काम करतो आहे, त्याच्यातून ते तोंडघशी पडतात आहे. बऱ्याच प्रकरणामध्ये ते तोंडघशी पडले आहे. महाराष्ट्रामध्ये किती ड्रग्सची प्रकरणं झालीत, ते ड्रग्स नाशिकमध्ये भेटल्या घेतलेत, पुण्याला मिळाले गेलेत, ठाण्यात मिळाले, असे कितीतरी प्रकरणं आहेत. या सगळ्या प्रकरणावर गृहमंत्री सपशेल खोटं बोलत आलेले आहेत.
आणि म्हणून ते गृहमंत्री म्हणून जर तुम्ही 1 पैकी 10 रँक त्यांना किती मार्क द्याल, तर 0 रँक त्यांना दिला पाहिजे, 0 मार्क त्यांना दिले पाहिजे. ते गृहमंत्री म्हणून कामच करत नाही. आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था जी महाराष्ट्रातली आहे ती अत्यंत म्हणजे याचे परिणाम असे झाले आहेत की पोलीसही मार खात आहेत. पुण्यामधले जे काही प्रकार झालेत आंदोलनाचे, त्या आंदोलनामध्ये पोलिसांच्या अंगावर तेल टाकण्याचा प्रकार झाला, पोलिसांना मारहाण झाली. म्हणजे यांच्या गृह खात्यातले पोलीस अधिकारी स्वतः मारहाण खात आहेत आणि हे मात्र सांगतायत की नाही, राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था चांगली आहे. तर हे सपशेल खोटं बोलणारा माणूस आहे हा आणि चक्क खोटं बोलतो.
म्हणजे तुम्ही जो आहे तो पोलिसांचा किंवा गृहमंत्र्यांचा जो खोटेपणा होता तो तर तुम्ही उघड केलेलाच आहे. आता मला हे म्हणायचं की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी त्यांचं कुटुंब असेल किंवा तुम्ही स्वतः तक्रारदार असाल तर तुमची प्रमुख मागणी काय असणार आहे यापुढे?
नाही, <clears throat> कुठल्याही कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं केस चालते, ह्युमन राईट्स कमिशन मध्ये सुद्धा त्या पद्धतीची केस चालतं. ह्युमन राईट्स कमिशनचं स्वतःचं एक अनालिसिस विंग असते, त्यांचं एक लिगल विंग असते. जे काही अधिकारी वर्ग एक रिपोर्ट सादर करतात किंवा अहवाल सादर करतात, तो जर कमिशनला वाटला योग्य आहे तर त्याच्या शिफारसी आणि ते स्वीकारल्या जातात, त्याचे तथ्यांश स्वीकारले जातात, किंवा कमिशन स्वतःची आपली अधिकारी नेमतात किंवा CID ला किंवा बाकीच्या स्टेट गव्हर्नमेंटच्या शाखेंना सांगण्यात येते की नाही, आम्हाला या गोष्टीचा इन्व्हेस्टिगेशन करून द्या, राईट. आणि मग त्या इन्व्हेस्टिगेशन नंतर हिअरिंग होतात, त्याच्यावरचं एक अनालिसिस होते. आपण जी मागणी करणार आहोत याच्यामध्ये प्रामुख्याने की <clears throat> त्याचा मृत्यू झालाय, त्या मृत्यूला जे जबाबदार आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे कायद्याच्या अनुषंगाने, आणि जो नोकरी करणारा युवक आपण एक गमावलेला आहे, त्याचं कुटुंब त्याच्यावर गुजराण करत होतं, तर त्या अनुषंगाने एक योग्य ते कम्पन्सेशन त्याला ते मिळालं पाहिजे, त्याची एक मागणी आपण ती तशी करू ना. आणि सोबतच आपण ज्या पद्धतीने ह्युमन राईट्स कमिशनकडे सोमनाथ सूर्यवंशीच्या केसकडे साठी गेलो, त्या पद्धतीने खरं पाहता शेड्यूल कास्ट कमिशनकडे सुद्धा हे जे 27-26 लोकांना जी मारहाण झाली आहे ती केस सुद्धा फाईल झालेली पाहिजे, कारण FIR झालेली नाही आहे. पण महाराष्ट्रामध्ये जे काही कमिशन आहे शेड्यूल कास्ट कमिशनच्या अंतर्गत, बऱ्याचदा कमिशनमध्ये अधिकारी नेमले गेलेले नसतात आणि नॅशनल शेड्यूल कास्ट कमिशनचं जे आकुर्डीला ऑफिस आहे त्याच्यामध्ये सुद्धा कित्येक वर्षापासून डायरेक्टर नाही आहे. खरं पाहता महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची पॉप्युलेशन विचारात घेता शेड्यूल कास्टसाठी महाराष्ट्रामध्ये वेगळं कमिशन पाहिजे, शेड्यूल ट्राईबसाठी वेगळं कमिशन पाहिजे. भाजपाने आपल्या जाहीरनाम्यामध्ये हा मुद्दा सुद्धा घेतला होता की आम्ही वेगळं कमिशन करू, ही मागणी आपली सुद्धा आपल्या जाहीरनाम्यामध्ये होती.
राईट? पण ते केल्यावरही सुद्धा ते त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हा मुद्दा आल्यावर सुद्धा इथले मुख्यमंत्री त्याच्यावर लक्ष देत नाहीये. खरं पाहता या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझी माननीय राज्यपालांना विनंती आहे की ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलच्या बैठकीमध्ये त्यांनी हा मुद्दा घ्यावा. 2016ला सुद्धा शेड्यूल ट्राईबचा बजेटचा कायदा बनला पाहिजे याच्यासाठी मुद्दा त्यांनी तो घेतला होता. 15 एप्रिल 2016च्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी विचारला होतं आणि मुख्यमंत्री ॲज युजल म्हणाले की आम्ही अभ्यास करतोय. त्यांचा अभ्यास केव्हा संपतो माहीत नाही आणि ते अभ्यास कितीदा करतात पण चुकीचं बोलतात, खोटं बोलतात, प्रत्येक विषयाच्या संदर्भामध्ये आपल्याला तसं दिसून येते. पण <clears throat> ही जे काही 26 लोक आहेत त्यांची सुद्धा आपण स्टेट शेड्यूल कास्ट कमिशनकडे गेलं पाहिजे आणि जे काही कम्पन्सेशन आहे आणि जी शिक्षा आहे ती त्या बाकीच्या 26 लोकांच्या केसेस सुद्धा रेटल्या पाहिजेत. ते 26 लोक सुद्धा या आपल्या कंप्लेंटमध्ये आपण तिथे मेन्शन केली आहेत सोमनाथच्या केसमध्ये, त्यांना सुद्धा आपण विटनेस म्हणून तिथे बोलावणार आहोत.
सर, आता दुसरा प्रश्न असा आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, त्यानंतर त्यांचा मृत्यू पोलीस मारहाणीमुळे झाला हे पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून आणि बाळासाहेबांनी असेल किंवा वंचित बहुजन आघाडीने असेल ते समोर आणलं. पण वंचित बहुजन आघाडी सोडता इतर राजकीय पक्षांच्या ज्या भूमिका आहेत त्या स्पष्टपणे अद्यापही अजूनही स्पष्ट नाही आहेत. तर यावर तुम्ही काय म्हणाल की हे असं का होतंय?
नाही, इथला जो पक्ष आहेत, जेव्हा जातीच्या प्रश्नाचा उल्लेख येतो किंवा जातीच्या प्रश्नावर आधारित घटना इथे घडतात त्यावेळेस इथले पक्ष हे ज्या डॉमिनंट कास्टचा आरोपी असेल त्याच डॉमिनंट कास्टचे पुढारी आपल्याला दिसतात, जे प्रस्थापित जातीचे आरोपी आहेत. मग त्या प्रस्थापित जातीच्या पक्षामधले लोक तिथे असल्या कारणाने ते याच्यावर मूग गिळून बघतात. आपण 2 दिवसापूर्वीचं माढाचं उदाहरण बघू. म्हणजे पाण्याची जेव्हा जेव्हा टंचाई होते तेव्हा दलित वर्गाला ती पाण्यासाठी वनवन फिरावं तर लागतं, पण त्यांना नाकारलं सुद्धा जातं. आणि माढामध्ये तेच झालंय. म्हणजे आपण जागतिक पाणी दिवस म्हणून सगळ्या पक्षाचे पोस्ट आहेत, सुप्रिया सुळेपासून, जयंत पाटलापासून, माढाच्या खासदारापासून, सोलापूरच्या खासदारापासून सगळ्यांचे पोस्ट आहेत.
बरोबर.
पण या जागतिक पाण्याच्या दिवसाच्या आधी पाण्यासाठी दलिताचा खून केला जातो, त्याच्यावर मात्र हे सगळे पक्ष गप्प आहेत.
हो.
तर जी कॉन्स्पिरसी ऑफ सायलन्स आहे, जातीचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा हे सगळे पक्ष मूग गिळून बसतात. मग याच्यातला एखादा असतो, एखादा माणूस तो टिवटिव करतो, पण तो तेवढ्या वेळासाठी करतो, कसा झाला व्हिडिओ म्हणून पण विचारणा पण करतो. असे आहेत काही मुंबईतले आमदार लोक जे करतात याच्यावर व्हिडिओ, पण त्याला त्या अशा केसेसला फॉलोअप करणं, त्या केसेस ज्या काही इन्स्टिट्यूशन्स आहेत, लिगल इन्स्टिट्यूशन्स आहेत, लावून धरणं, त्यांना निवाड्यापर्यंत घेणं हे इथल्या दुसरे पक्ष करत नाहीत. बऱ्याचदा आपण सुद्धा याच्यामध्ये कमी पडतो हे आपण स्वीकारलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रामध्ये जाती अत्याचार कायद्याच्या अंतर्गत कन्व्हिक्शन फार कमी आहे. 5-6% फक्त आपल्याला कन्व्हिक्शन दिसते. म्हणजे आपल्याकडे स्पेशल कोर्ट आहेत, ते कायद्यामध्ये तयार, कायदा ज्या पद्धतीने एक्सक्लुझिव्ह स्पेशल कोर्ट म्हणतो तसे कोर्ट महाराष्ट्रामध्ये नाहीत, बऱ्याचशा राज्यामध्ये तसे कोर्ट आहेत. 2017-18 मध्ये असे एक्सक्लुझिव्ह स्पेशल कोर्ट निर्माण व्हावे म्हणून बजेटरी प्रावधान सुद्धा झालं होतं, पण एक नवा पैसा सुद्धा गृहमंत्र्यांनी आणि त्यांच्याकडेच लॉ अँड ज्युडिशियरी हे मिनिस्ट्री सुद्धा आहे, कुठलाच पत्रव्यवहार त्यांनी हायकोर्टाशी केलेला नाही, आजपर्यंत केलेला नाही. किंबहुना जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत प्रत्येक 6 महिन्याला जी बैठक घ्यायची असते हाय पॉवर कमिटीची, अशी बैठक सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून घेत नाहीत. आणि म्हणून आपल्याला असं दिसते की तालुक्याच्या स्तरापासून जी काही दक्षता समिती जिल्ह्याच्या स्तरावर आहे, ही दक्षता समिती किंवा एंटायर मेकॅनिझम, जे एंटायर इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम या कायद्याच्या अंतर्गत जे आहे ते फक्त कॉम्पन्सेशनच्या अनुषंगाने कधीतरी बोलतं, पण या डिस्ट्रिक्ट व्हिजिलन्स कमिटीला प्रॉसिक्युशनला विचारलं पाहिजे, स्पेशल कोर्टाला विचारलं पाहिजे, ती डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटने ती विचारणा केली पाहिजे की पब्लिक प्रॉसिक्युटरची नेमणूक झाली आहे का, स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर दिला गेला आहे का, ती केस फॉलोअप होत आहे की नाही होत आहे, कन्व्हिक्शनसाठी काय उणिवा आहेत, या सगळ्या गोष्टीची या कायद्याच्या अंतर्गत चर्चा होत नाही. आणि मग आपल्याला तो FIR register करावासाठी याच्यासाठी सुद्धा धरणे मोर्चे द्यावे लागतात, मोर्चे काढावे लागतात. आणि मग मोर्चे काढून एखादा गुन्हा नोंदवला जाते, पाहिजे ते सेक्शन पण नोंदवल्या जात नाही आणि मग पुढची प्रोसेस तर आणखीनच कठीण होते आणि त्या कठीण प्रोसेसमध्ये कन्व्हिक्शन आपल्याला भेटत नाही.
सर बरोबर आहे, तुम्ही जे सांगितलं आता हे याच्यातून असं दिसतंय की दलितांचं मरण स्वस्त झालंय का, हा एक प्रश्न इथं उपस्थित होतोय या सगळ्या याच्यावरून.
हो, भय इथले संपत नाही अशीच परिस्थिती आपल्याला दिसते.
ही अतिशय गंभीर बाब आहे. सर आता सूर्यवंशी केस बद्दल बोलूया. सूर्यवंशी केस जी आहे तर ती केस मानव आयोग अधिकारासमोर गेली, त्यानंतर त्यांनी पोलिसांना नोटीस बजावल्या, परंतु या संदर्भातली पुढील सुनावणी कधी होणार आणि त्याच्यामध्ये काय होण्याची शक्यता वाटते?
23 जूनला पुढची सुनवाईची तारीख त्यांनी दिलेली आहे. या दरम्यान आपण ते जे रिपोर्ट्स आहेत ते सगळे आपण रिपोर्ट्स मिळवण्याचा प्रयत्न करू. त्यांनी काय आपला मुद्दे मांडले आहेत, आपल्याला काय मुद्दे खोडून काढायचे आहेत, आपली मागणी काय आहे, आपले स्टेटमेंट काय असणार आहेत, याच्यावर आपण बाळासाहेबांच्या सल्ल्यानुसार ते आपण तयार करू आणि मग ते आपण कमिशनच्या पुढे मांडू. पुढची तारीख 23 जून असणार आहे.
धन्यवाद सर, आपण सोमनाथ सूर्यवंशी केस संदर्भात अतिशय चांगली माहिती दिली जी लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. हा सर.
पण जे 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 या प्रत्येक केसेसला तडीस नेण्यासाठी जे काही लिगल असिस्टन्स आणि ज्या काही गोष्टी लागतील ते आपण वकील म्हणून पण करू आणि पक्ष म्हणून सुद्धा या निवाड्यापर्यंत गेलं पाहिजे, कन्व्हिक्शन पर्यंत गेलं पाहिजे, याची जबाबदारी आपण पक्ष म्हणून घेऊ.
निश्चितच सर. सर, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा वंचित बहुजन आघाडीचे लिगल टीम असेल, ती पहिल्या सुरुवातीपासूनच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या केस संदर्भात आलेली आहे, त्यांना सपोर्ट करत आहे, त्यांना प्रत्येक पायरीवर कायदेशीर मदत करत आहे. त्यामुळे त्यांना न्याय मिळेल ही अपेक्षा या ठिकाणी आज व्यक्त करूयात. ॲडव्होकेट prakashambedkar असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडी पहिल्यापासूनच लढा देत आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा कशाने झाला याचे खरे उत्तर वंचित बहुजन आघाडी असेल किंवा बाळासाहेबांनी असेल ते समोर आणले. त्यामुळे न्यायाची अपेक्षा या ठिकाणी आजचे दिवस व्यक्त करू आणि आपण या केस संदर्भात अतिशय महत्वाची माहिती दिली त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद मानतो. जय भीम, जय भारत.
जय जय.